दुःखी असाल तर प्रेरणादायी विचार. जेव्हा आपल्या इच्छा, स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा आपल्याला अधिक दुःख होते. जर आपल्याला दुःखापासून मुक्ती मिळवायची असेल तर सर्वप्रथम आपल्या अनावश्यक इच्छांचा त्याग केला पाहिजे. जर तुम्हाला सुखी राहायचं असेल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. नंबर एक, भूतकाळ विसरा. तुम्ही तुमचा भूतकाळ विसरला पाहिजे. जे लोक भूतकाळात अडकून पडतात ते नेहमी दुःखीच राहतात. नंबर दोन, वर्तमानात जगा. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्या सकारात्मक विचाराने स्वीकारा. जीवनात कधीही दुःख येणार नाही. नंबर तीन, भविष्याची चिंता सोडा. जर लोक तुम्हाला साथ देत नसतील तर दुःखी होऊ नका. स्वप्न तुमचे आहे, त्यासाठी तुम्हालाच प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण? कुणी कितीही वाईट बोलू किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, आपण मात्र कुणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कुणाच्या पुढे पुढेही करायचे नाही. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. जसं थंड पाणी आणि गरम इस्त्री कपड्याच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमी हसत रहा. हा जन्म पुन्हा पुन्हा नाही.